Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, तर आज बनतंय संडे स्पेशल पनीर मसाला, मटर पनीर. आता आपण इथं पनीर कट करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं पनीर, म्हणजे त्याला टेस्ट छान येते खरपूस. आणि याच्यामध्ये मी पाणी आणि मीठ, मिठाचं पाणी घेतलेलं आहे. पनीर फ्राय चांगलं झालं का याच्यामध्ये पनीर ठेवायचं थोडा वेळ, त्याच्याने पण टेस्ट छान होते पनीरला. बघू शकतो आपलं पनीर. आता आपलं पनीर छानपैकी फ्राय झालेलं आहे, त्याला आपण आता पाण्यात, मिठाच्या पाण्यात काढून घेऊया. आणि इथं फ्रोझन वाटाणा घेतलेला ग्रीन चिली, बघू शकता तुम्ही.
नाही उडवलं मी. मी नाही उडवलं.
हे बघा, मस्त कलर आलाय. आता आपण याच्यामध्ये खडा मसाला टाकणार आहोत.
तर हाय हाय गाईज, आज आहे संडे स्पेशल. तर मम्मा बनवते आणि आज संडे असल्यामुळे माझी मित्रमंडळी अं, खाली खेळायला लवकर येतात. तर आता मी पण चालले बाहेर.
हे बघा, याच्यामध्ये आहे तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि शहाजिरा. हे एवढं सगळं मी गरम मसाला म्हणजे खडा मसाला, अख्खा गरम मसाला तो याच्यामध्ये टाकते. चांगला फ्राय झाला का याच्यामध्ये आपण वाटण, हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकणार आहोत. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा.
मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता याच्यात आपण हा घरगुती मसाला आहे तो टाकणार आहोत. जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही टाका. हळद, धनापूड, जिरापूड आणि थोडासा गरम मसाला. तसा आपण खडा मसाला टाकलाच आहे, पण आणखी जास्त टेस्ट येण्यासाठी थोडासा गरम मसाला. मी याच्यामध्ये ते रेडी टू कुक मसाले नाही वापरत, आपले घरगुतीच मसाले आणि धनेपूड आणि तेल आणि कलरसाठी लाल मिरची पावडर. आता आपण याच्यात ते फ्रोझनचे ग्रीन पीस टाकूया. थोडंसं पाणी टाकूया, कारण मसाला खाली लागू लागायला लागला होता, तो जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकूया. थोडीशी आणखी टेस्ट येण्यासाठी हा आहे सब्जी मसाला. आता आपण याच्यामध्ये हे फ्राय केलेलं पनीर, मिठाचं पाणी असल्यामुळं पाणी त्यातलं चांग चांगलं दाबून काढून घ्यायचंय, नाहीतर सगळी भाजी खारट होईल. आता आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची म्हणून आता याच्यात पाणी टाकूया आणि चवीनुसार मीठ. याला चांगली उकळी आली का आपण याच्यावरनं कोथिंबीर आणि कसूर मेथी टाकूया. कोथिंबीर याला काही जास्त हे करावं लागत नाही, पनीर पण फ्राय असतं, वाटाणा पण अर्धा शिजलेला असतो फ्रोझनचा, म्हणून याला काही शिजवायची गरज नाही पडत. आपलं रेडी आहे मटर पनीर मसाला. हा जेवढा थंड होत जातो तेवढा तो अजून ठीक होतो, म्हणून आपण आता वाफा बघा, वाफा.
आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करूया. रेडी आहे आपली मटर पनीर मसाला.